महिन्यातील काही दिवस म्हणजे महिन्यातले एक पाच दिवस मी भारताच्या बाहेर प्रॅक्टिस करतो. मग दुबई किंवा ईस्ट युरोप अशा कंट्रीमध्ये जाऊन मी ऑपरेशन्स करतो. मला काही गोष्टी तिथल्या प्रॅक्टिसमध्ये आणि आपल्या प्रॅक्टिसमध्ये जाणवल्या. सगळ्यात महत्त्वाचा फरक दोन गोष्टीमध्ये जाणवला की अत्याधुनिक तंत्रज्ञान. म्हणजे भारतामध्ये बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे त्या छोट्या छोट्या देशांमध्ये जे तंत्रज्ञान उपलब्ध आहे ते आपल्याकडच्या बऱ्याचशा केसेसमध्ये आपल्याकडचे काहीच हॉस्पिटल आहे की ज्याच्यामध्ये अशा प्रकारचे आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध आहे. बऱ्याचशा भागामध्ये अशा प्रकारे नाही. म्हणजे आपण ते जे काम करतो ते जे तिथल्या लोकांना किंवा तिथल्या पेशंटना ज्या प्रकारचं काम मिळतं, ज्या प्रकारची ट्रीटमेंट मिळते, तसं आपल्याकडे म्हणायला गेलं तर मग ती एक सब क्वालिटी ट्रीटमेंटच मिळते असं म्हणायला काय हरकत नाही. जर काही व्य व्यवस्थित टेक्नॉलॉजी उपलब्ध असूनही आपण ती करू शकलो नाही तर हा सगळ्यात मोठाचा फरक आहे. दुसरा फरक आहे की प्रत्येक गोष्ट तिथं डॉक्युमेंट केली जाते. म्हणजे ई एम आर जे आहे ते कंपल्सरी आहे. आता आम्ही सेवा सदनमध्ये सुद्धा complete hundred percent E M R वापरतो, तीच टेक्नॉलॉजी आम्ही इथे करतो. ई एम आर म्हणजे काय की डॉक्युमेंटेशन, की ह्यावेळी आपण जे ऑपरेशन करतो त्या ऑपरेशनमध्ये केलेली प्रत्येक गोष्ट त्या ऑपरेशनमध्ये कॉम्प्युटराइज्ड डॉक्युमेंट केली जाते. आपल्याकडे बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये ती डॉक्युमेंट केली जात नाही. कारण काय की जर परत आपल्याला पुढच्या वेळी या डेटाची गरज लागली की आपल्याला कसल्या प्रकारचे ऑपरेशन्स आहेत, काय आहे, तर तो कम्प्लिटली स्टोअर्ड डेटा आपल्याकडे नसतो. तो डेटा मॅनेजमेंट ही बाहेरच्या देशांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे केली जाते आणि जी भारतात कमी प्रमाणात केली जाते. तिसरी गोष्ट इन्शुर इन्शुरन्सेस, की तिथल्या देशामध्ये बऱ्याच प्रत्येक पेशंटला हंड्रेड पर्सेंट पेशंटला हा ओ पी डीला सुद्धा इन्शुरन्स आहे आणि I P डीला सुद्धा इन्शुरन्स आहे. म्हणजे हंड्रेड पर्सेंट इन्शुअर्ड प्रॅक्टिस आहे. याच्यामुळं काय होतं की फायनान्शियल बर्डन जे आहे एखाद्या फॅमिलीवरचं किंवा एखाद्या माणसावरचं ते पूर्णपणे कमी जातं. इवन तुम्ही ओ पी डीला जाता तर ओ पी डीमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं पैसे द्यायची गरज नाही. जो काही इन्शुरन्सचा हप्ता काही ठिकाणी गव्हर्नमेंट भरतं, काही ठिकाणी एम्प्लॉईज भरतात, काही ठिकाणी पेशंट स्वतःच्या ह्याच्यामध्ये करतं, पण हंड्रेड पर्सेंट health इन्शुरन्स हे कंपल्सरी आहे आणि हे कंपल्शन आपल्याकडं नाही आहे. आणि त्याच्यामुळं एखाद्या फॅमिलीवर ज्यावेळी एखादा रोग किंवा एखादा मोठा आजार होतो त्यावेळी त्यातून बाहेर पडायचं तर त्यांचं पूर्ण इकॉनॉमिकल गणित बिघडून जातं. त्यातून बाहेर यायला काही लोकांना वर्षानुवर्ष लागतात. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं एक सामाजिकदृष्ट्या गरजेचं आहे की कंपल्सरी इन्शुरन्सेस, मग ते गव्हर्नमेंट थ्रू असू देत या पर्सनल किंवा एम्प्लॉईतर्फे असू दे, हे करण्यात यावेत. आणि सगळ्यात महत्त्वाची ट्रान्सपरन्सी, म्हणजे तिथं डॉक्टर काय करतात, काय करत नाहीत, काय काय त्यांनी केलं आहे, या सगळ्या गोष्टीची ट्रान्सपरन्सी हे पेशंटला असतात. ज्यावेळी ही सगळी ट्रीटमेंट आपण ऑनलाईन एंट्री करतो त्यावेळी त्या ऑनलाईन ॲक्सेस पेशंटलाही असतो आणि डॉक्टरनाही असतो.
तोच पेशंट दुसऱ्या डॉक्टरकडे गेला तरी तोही बघू शकतो की ह्या डॉक्टरकडे कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट केलेली आहे. म्हणजे हा जो ट्रान्सपरन्सी हा जो प्रकार आहे तो आपल्याला भारतामध्ये आणणं अतिशय गरजेचं आहे. कारण ट्रान्सपरन्सीमुळं जे आज डॉक्टर आणि पेशंट्स याच्यामधले जे काही ठिकाणी वाद होताना दिसते आहेत ते ट्रान्सपरन्सी नसल्यामुळं आहे. त्यामुळे ही जर पेशंटच्या एंडनी आणि डॉक्टरांच्या एंडनी दोघांच्या एंडनी जर ही ट्रान्सपरन्सी आणली तर एक healthy रिलेशनशिप डॉक्टर आणि पेशंटमध्ये एस्टॅब्लिश होऊ शकतं असं मला वाटतं.